आपण पाहताय Shindkheda Majha टीव्ही न्यूज, जे सत्य तीच बातमी.
गेल्या अनेक वर्षांपासून शिंदखेडा शहरातील बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर, सिद्धार्थ नगर, कुंभार टेक आणि इतर ठिकाणी कामे झालीत, पण ती कामे निकृष्ट दर्जाचीच झाली आहेत. आत्ताच झालेले काम बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर या ठिकाणी रस्त्याचे फेवर ब्लॉक लावून कामे केलीत, परंतु कामे होताच तिथल्या फेवर ब्लॉक निघण्यास सुरुवात झाली आहे आणि झालेल्या कामाच्या ठिकाणी गटारीवर जाळी बसवण्यात आतापर्यंत आली नाहीये. ते काम निकृष्ट दर्जाचं झालेलं आहे. वारंवार नगरपंचायत आणि तहसीलदार यांना निवेदन देऊन सुद्धा अधिकारी लोक चौकशीला येतात, पण त्यावर कामे मात्र करत नाहीत आणि सांत्वन करून आश्वासने देऊन जातात. त्यावर ठेकेदारावर आणि कंत्राटी यांच्यावर कुठल्याही प्रकारे कार्यवाही करत नाही. मागील वर्षी बारा दोन दोन हजार चोवीस रोजी विविध समस्यांसाठी आम्ही आमरण उपोषण केले असता आम्हाला लेखी स्वरूपात निवेदन दिले होते, परंतु त्यावर आतापर्यंत कुठलेही निराकरण झालेलं नाही आणि ते कामे केली नाही. तसेच कोट्यवधीची पाणीपुरवठा योजना पूर्ण नसून आजची पिण्याच्या पाण्याची समस्या जैसे थे, विविध रस्ते, गटारी दुरुस्त नाही, घनकचरा, स्ट्रीट लाईट खराब, झाडे झुडपे तोडवीत, दलित वस्तीचा निधीची चौकशी करावी यासह अनेक समस्या सुटल्या नाही. तर या निवेदनाच्या माध्यमातून जाहीरपणे आवाहन करतो की जर का आमची कामे लवकर मार्गी लावली नाही तर आम्ही तीव्र स्वरूपाचे वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून धुळे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन करणार असल्याचा इशारा वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा उपाध्यक्ष राहुल पाटोळेसह रहिवाशांनी दिला आहे. सदरचे निवेदन नायब तहसीलदार शारदा बागले यांना देण्यात आलंय. यावेळी चंद्रकांत पाटोळे, नानभाऊ पाटोळे, दिनेश मोरे, अजय पानपाटील, विनोद पाटोळे, रोहित पाटोळे, मनोहर पाटोळे, रवींद्र ठाकरे, कैलास निकुंभे, रावसाहेब पाटोळे, राकेश पाटोळे, लक्ष्मण पाटोळे, सिद्धार्थ कुवर, हिम्मत मंगळे, अशोक पाटोळे, अनिल पाटोळे, अनिल नगराळे, संजय कुवर, अजय बैसाने, संजय पानपाटील, लक्ष्मण बोरसे, चेतन पाटोळे, छगन पाटोळे आदींसह रहिवासी उपस्थित होते.
आज दिनांक एकोणावीस पाच एकोणावीस सहा दोन हजार पंचवीस रोजी आज आम्ही अ, तहसीलदार साहेब यांना निवेदन देण्यासाठी आलेलो आहेत. निवेदनाचा मुद्दा एकच आहे की गेल्या अनेक वर्षापासून सिद्धार्थनगर, आंबेडकर नगर आणि कुंभार टेक या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात दलित वस्ती सुधारित योजनेअंतर्गत कामे झाली, पण ते कामे निकृष्ट दर्जाची आहेत. ठेकेदाराने फक्त पैसे काढून त्याचे पोट भरण्याचं काम केलेलं आहे आणि सत्ताधारी नगराध्यक्ष असतील, अ, माजी नगराध्यक्ष असतील, त्यांनी फक्त निकृष्ट दर्जाचे काम करून या आंबेडकर नगर आणि सिद्धार्थ नगरच्या रहिवासींना एक जुमला म्हणून ठेवलेला आहे. तर आम्ही या निवेदनाच्या माध्यमातून तहसीलदार साहेबांना मागणी केली की जे कोणी दोषी असतील त्यांच्यावर तात्काळ कारवाई करण्यात यावी आणि एकवीस कोटीची पाणी योजनेअंतर्गत जे काही नळ कनेक्शन दिलेले आहेत ते आतापर्यंत कित्येक घरांना पाणी नाही आणि त्या पा पाण्यापासून लोक वंचित आहेत. आणि आता देखील आता दहा दिवस झाले तर दहा दिवसापासून रहिवासींना पाणी नाही आहे, पूर्ण शिंदखेडा शहरातील रहिवासींना पाणी नाही आहे. तर लवकरात लवकर जर का तुम्ही या या विषयांवर तात्काळ मार्ग काढण्यात नाही आला तर यापुढील जे काही आमचं आंदोलन असेल ते जिल्हाधिकारी कार्यालयासमोर असेल आणि ते आंदोलन भल्लं मोठं आंदोलन असेल, याला सामोरे प्रशासनाला जावं लागेल. आणि जे कोणी दोषी असतील त्यांच्यावर, मग ते नगराध्यक्ष असतील किंवा नगर नगरसेवक असतील किंवा यावर कोणी ठेकेदार कंत्राटी असतील त्यांच्यावर तात्काळ कारवाई करा, नाही तर अन्यथा आम्ही तीव्र स्वरूपाचं वेगळ्या पद्धतीने आम्ही आंदोलन करू. या समोर प्रशासना या याला समोर जबाबदारी ही प्रशासन असेल, ही मागणी आहे. जय भीम, नमो बुद्धाय.
सिद्धार्थनगर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर, कुंभार टेक अर्थात प्रभाग क्रमांक तीनच्या ज्या वसाहती आहेत त्या ठिकाणी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे नागरी दलित वस्ती सुधार योजनेअंतर्गत जो निधी येतो त्या निधीचा अपव्यय होत आहे. निकृष्ट दर्जाची कामे केली जात आहे. रस्ता कॉन्क्रिटीकरण असेल, गटार असतील किंवा इतर नागरी सुविधा असतील त्या अतिशय निकृष्ट दर्जाच्या आहेत. बऱ्याच ठिकाणी बऱ्याच रहिवाशांना ज्यांची घरं आहेत त्या ठिकाणी गटारी तुंबलेले आहेत, पाणी रस्त्यावर वाहत जातं. याच्यामुळे एकमेकांच्या शेजार पाजारांचे भांडण होतात आणि त्या पाण्याचा निचरा होत नाही आणि ते पाण्याची विल्हेवाट नगरपंचायत करत नाही किंवा त्यांचे कर्मचारी असतील, आरोग्य विभाग असतील, बांधकाम विभाग असतील ते करत नाही. तरी संबंधित लोकशाहीर अण्णाभाऊ साठे नागरी दलित वस्तीचा जो निधी आहे तो इतरत्र ठिकाणी प्रभागमध्ये वळवला जातो. याच्यामुळे दलितांचं उत्थान आणि प्रगती होत नाही. यासाठी जे दोषी असतील त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात यावी आणि निकृष्ट दर्जाचं काम करून बिलं काढणे किंवा वारंवार त्याच कामाचे बिले काढणे, कागदोपत्री काम दाखवणे, बिले काढणे असे गैरप्रकार होत आहे, त्याला आळा बसावा. यासाठी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने हे आंदोलन करण्यात आलेलं आहे आणि त्याच्यावर नगरपंचायतचे मुख्याधिकारी यांनी लक्ष देऊन तात्काळ कारवाई करावी अशी मी.
संपादक यादवराव सावंत, शिंदखेडा.
आपण पाहताय Shindkheda Majha टीव्ही न्यूज, जे सत्य तीच बातमी.